तर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता एस टी पास तुम्हाला तुमच्या शाळेतच मिळणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी ही खुशखबर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर एस टी महामंडळाचा मोठा निर्णय, बुलढाणा नाही तास शाळेतच मिळणार आता पास. तर तुम्हाला जे आता शाळेतच इथं मिळणार आहे. तर मंगळवारपासून मोहीम, विशेष मोहीम इथं सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये अठरा जूनपासून तर इथं तुम्हाला जे काही दाखवण्यात आलेले आहे, तर शाळेमध्ये व सर्व महाविद्यालयामध्ये तुम्हाला जे आहे प्राध्यापकाच्या प्राचार्याच्या माध्यमातून तुम्हाला जे काही इथं पास आता शाळेतूनच तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर आता शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची नवीन यादी तयार करण्याचे जे काही इथं आदेशसुद्धा इथं देण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थ्यांसाठी ही खुशखबर आहे. तर महाराष्ट्र राज्य मार्ग मार्ग परिवहन मंडळाने एक पाऊल जे इथं घेतलेलं आहे. तर विद्यार्थ्यांना पहिले जे आहे बसस्थानकावर जे काही लाईनीत उभे राहून त्यांचे जे काही पास आहे ते काढावं लागत होती. तर आता तुम्हाला असं काही काढण्याची आवश्यकता नाही. तर आता तुम्हाला तुमच्या शाळेतच पास इथं तुम्हाला आता मिळणार आहे. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.